ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आत्ता 21 तारखेला, येणाऱ्या 21 तारखेला गुरुपौर्णिमा आहे. त्यानिमित्त प्रत्येक वर्षी आपण काय करतो, जी नवीन कुणी असतील त्यांना गुरुमंत्र देतो, शिवमंत्र देतो, दत्त उपासनेचा मंत्र देतो, शिव उपासनेचा मंत्र देतो, असं प्रत्येक वर्षी देतो आपण. हा, आणि खूप मंडळीनं समजा आपण लॉकडाऊनपासून काय केलेलं आपण की ऑनलाईन, म्हणजे खूप दूर लोक आहेत काही, त्यांना घर बसल्या ऑनलाईन आपण गुरुमंत्र देतो. कारण बऱ्याच मंडळींना प्रत्यक्ष येणं होत नाही आपल्यापर्यंत. आता आधुनिक काळ आहे, तर आधुनिक काळाप्रमाणे आपण पण बदल केलेला आहे. पूर्वी कसं होतं, प्रत्यक्ष गुरुची भेट घेऊन कानामध्ये मंत्र दिल्या जात असे. त्यानंतर पत्रव्यवहारानं गुरुमंत्र दिल्या जात असे, ज्यांना शक्य नाही त्यांना. आता डिजिटल युग आहे, तर आता आपण ऑनलाईन म्हणजे लॉकडाऊनपासून आपण मंत्र द्यायला चालू केलेलं आहे. म्हणजे आज 4 वर्ष झालं की ऑनलाईन पण मंत्र देतो आपण. तर 4 वर्षामध्ये जे का मंडळी यूट्यूबद्वारे जोडलेली आहे त्यांनी मंत्र घेतलेले आहेत. खूप मंडळीनं मंत्र घेतले आणि काही मंडळी अशा आहेत की ती कंटिन्यू म्हणजे दररोज माझा मॅसेज त्यांना जातो, मंत्राचा मॅसेज दररोज जातो माझा. एखाद्या वेळेस मी आजारी असेल, काही असेल, कधी अडचणीसाठी समजा मी कुठे गेलो असेल तर मंत्र जात नाही माझा मेसेज एखाद्या वेळेस. पण त्या समोरच्या ज्यांनी दीक्षा घेतली आहे, गुरुमंत्र घेतला आहे, अशा मंडळी मला मॅसेज करतात. खूप आहेत, खूप मंडळी की मला ते मेसेज करतातच न विसरता. म्हणजे अशी कमी नाही. पण मी ज्यांना का शिवमंत्र गुरुमंत्र दिलेला आहे असे काही मंडळी आहेत की सुरुवातीला त्यांना मी मंत्र दिल्यानंतर त्यांनी परत मी जरी मेसेज दररोज पाठवतो ते रिप्लाय सुद्धा देत नाहीत. आता त्यांचा नेमका काय अडचणीचा प्रॉब्लेम आहे काय मला काही माहीत नाही. तर का ब्लॉक करून टाकतात का काय करतात काय माहीत नाही. असे काही बरेचसे आहेत ते पण. मग त्यांना एक लक्षात येत नाही की आपण गुरु केलेला आहे. गुरु का करायचा आहे? काही ठराविक लोक करतात म्हणून असं केलेलं असतो का? लोक म्हणतात गुरुपौर्णिमेला गुरु करावा, पण लोक म्हणतात म्हणून नका करू. लोक म्हणतात म्हणून करू नका. गुरुचं महत्व, गुरुमंत्राचं महत्व जरा समजून घ्या. कारण आपलं जे शास्त्र आहे, धर्मशास्त्र आहे, त्यामध्ये गुरुला फार महत्व आहे. देवानेही गुरु केलेले आहेत, लक्षात घ्या. गुरु म्हणजे एक ईश्वरी शक्तीकडे जाण्याचा मार्ग असतो, एक मार्गदर्शक असतो, एवढं लक्षात घ्या. आपले सर्व काही पाप असतात, काही अडी अडचणी असतात, ते पूर्ण आपण गुरुला सांगतो आणि गुरु त्यातून मार्ग काढतो, मार्गदर्शन करतो, असा नियम आहे. आपण प्रत्येक गोष्ट सांगतो त्याच्यापाशी. गुरुला सांगितल्यानंतर आपलं मन मोकळं होतं, जे मनावर दडपण आहे ते दूर होतं. आणि खूप लोकांना अनुभव आहे. आता इतर गुरूंचं कसं आहे ते काय मी सांगू शकत नाही, पण माझ्या बाबतीत खूप मंडळी अशा आहेत की समजा अगोदरच्या 10 वर्षापासून बी जोडलेले आहेत काही, ते अजूनही माझ्या दररोज संपर्कात असतात. जसं मोबाईलचं युग आलं तसं ते कंटिन्यूमध्ये मॅसेज करतातच. मॅसेजद्वारे फोन करून त्यांच्या अडीअडचणीविषयी बोलतात, मी त्यांना सांगतो. आमचे असे संपर्क आहेत, 10 वर्ष झाली. असे काही मंडळी की मला न विसरता, मी तरी कधी कधी कंटाळा करतो, पण ती मंडळी कधीही करत नाहीत कंटाळा. पण काही मंडळी अशी आहेत की गुरुमंत्र घेतल्यानंतर ते कधी फिरकत बी नाहीत आणि कधी मॅसेज बी नसतो, काही नसतं. कारण माझ्याकडे एक लिस्ट असते आणि मी बघत असतो, व्हॉट्सअप बघत असतो, कुणाचं येतंय, कोण आहे, काय. ज्या वेळेस तुम्ही मॅसेज करता त्यावेळेस माझं लक्ष असतं ना, मी असं बघतो. मग त्यावेळेस मग मन त्या व्यक्तीविषयी जोडल्या जातं.
माझ्या मनामध्ये येतं की एक आशीर्वाद द्यावा त्याला, त्याची काही अडचण असेल, काही असेल ते दूर व्हावी, असं माझ्या मनामध्ये येतं का नाही? तुम्ही संपर्कच नाही केल्यानंतर मी काय डोंबलं सांगू तुम्हाला, अगर मी काय बघू? तर अशा बऱ्याचशा अडचणीत की तुमचा माझा जर संपर्क होत नसेल तर गुरु दीक्षा घेतल्यानंतर काही उपयोग होत नाही, लक्षात घ्या. तर मला सांगायचंय तात्पर्य, आता ही गुरुपौर्णिमा येते, आता समजा तुम्हाला काही अडचणी असतात, समजा काही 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 वेळेस काय होतं, मोबाईल दुसऱ्याचा असतो, काहीतरी कारण असतो, नंबर चेंज होतो, काही होतं, ते बाजू वेगळी, पण चेंज जरी झाला तरी तुम्ही मेसेज करून सांगायला पाहिजे की हा माझा नंबर आहे, आता नवीन नंबर आहे, ह्या नंबरवर मला संपर्क करीत जा, अगर मी याच्यावरून तुमचं नाव परत एकदा पाठवायला पाहिजे माझ्याकडे, हे पण करत नाहीत तुम्ही. आता आजच्या संदेशाद्वारे, काल पण सांगितलंय, आजच्या संदेशाद्वारे एवढंच सांगायचं तुम्हाला की ज्यांनी समजा गुरुमंत्र घेतलेला आहे, शिवमंत्र घेतलेला आहे, दीक्षा घेतलेली आहे, जर तुम्हाला खरंच गुरु दीक्षेचं, गुरुमंत्राचं जर महत्त्व कळत असेल तर तुम्ही अजून बी वेळ गेलेली नाही, कारण तुम्ही जर संपर्क करणार तर अजूनही आपण पुढे चालू ठेवू शकतो. तुम्ही करतात हो, तुम्ही विसरतात, त्याच्याबद्दल नाही, पण एक लक्षात, गुरु दीक्षा देते वेळेस ती काय चिल्लर गोष्ट नसते. ज्या वेळेस तुम्हाला मी दीक्षा देतो, गुरुमंत्र देतो, त्यावेळेस मी ईश्वराच्या साक्षीनं गुरुमंत्र दिलेला असतो, लक्षात घ्या. एक पोरखेळसारखं समजू नका. आणि तिथं काय बोललेला असतो की मी या व्यक्तीला गुरुमंत्र गुरुदीक्षा देत आहे, मी आयुष्यभर, लक्षात घ्या, आयुष्यभर याला मार्गदर्शन करील, गुरु म्हणून मी त्याच्या पाठीशी उभा राहील. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्याच्या पाठीशी उभा राहील, असं बोललेला असतो ओंकारेश्वर चरणी. तुम्ही काय सहज केला काय गेला उडत, असं असला कार्यक्रम करू जाऊ नका तुम्ही, कारण आम्ही तिथं तुम्ही जरी पोरखेळ समजत असता आम्ही नसतो समजलेला तुम्हाला. आम्ही तुमच्यासाठी प्रत्येक व्यक्तीसाठी वैयक्तिकरित्या गुरुमंत्र देता वेळेस प्रार्थना केली असती आणि देवाला बोललेलो असतो की मी याला वेळोवेळी अडीअडचणीला मार्गदर्शन करील. त्यानं समोरच्या व्यक्तीनं काही केलं तरी मी गुरु म्हणून त्याच्या पाठीशी उभा राहील.
तुम्ही काही केलं तर मला ते सोडता येत नाही, कारण देवापुढे साक्षीनं, देवाच्या साक्षीनं या गोष्टी केलेल्या असतात. समजा तुम्ही नका समजू, गुरु घेतली दीक्षा, आपण नका समजू, ते झालं तुमचं तुमचं पाप, तुम्ही तुमचं बघून घ्या. पण आम्हाला तसं करता येत नाही, आम्हाला सोडता येत नसतं. आणि तुम्ही जरी सोडण्याचा प्रयत्न केला तरी त्याचं पाप तुम्हाला लागेल. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही आयुष्यामध्ये कधीही सुधारणार नाहीत, तुम्हाला सतत अडचणी निर्माण होतील. एकतर तुम्ही दीक्षा घेऊ नका, गुरुमंत्र घेऊ नका. तुम्हाला जर होत नसेल पुढे गुरुविषयी एकनिष्ठा राहता येत नसेल तर तुम्ही गुरुमंत्र घेऊ नका, गुरुदीक्षा घेऊ नका, काही करू नका, काही बंधन नाही. हे पूर्ण विचार करा. बरेच जण नवीन मंडळी आता माझ्याकडे मेसेज करतात, आम्हाला दीक्षा घ्यायची, हां आले ते. काल मी सूचना दिल्याबरोबर बरेच जणांच्या माझ्याकडे मेसेज आले इथं की आम्हाला घ्यायची. घेण्याबद्दल काहीच नाही, मी द्यायला तयार आहे, पण पूर्ण विचार करा. उठलं की सुटलं नाही जमत, कारण तुम्ही जरी सहजरित्या तुम्हाला जर सोपं वाटत असलं तरी आम्हाला तुमच्यासाठी जन्मभर आपली गाठ बांधलेली असती. जसं आपण विधियुक्त लग्न करतोत, आताचे लग्न समजा टिकती बाजू वेगळी झाली, पण विधियुक्त लग्न केल्यानंतर जसं कसं असतं की मी अगर एकामेकाला काय दिलं असतं की जन्मभर ह्या बाईला सांभाळी, अगर भावाला सांभाळील, तिनं कितीही काय केलं, त्यानं कितीही भांडणं काय केलं तरी आयुष्यभर साथ देईल, असं होतं का नाही? आपण प्रदक्षिणा घालतो इथं, फेरे मारतो. आता ती पटत नाही म्हणून सोडून देतात. हे असं आधुनिक काळाप्रमाणे करतात आणि पुन्हा काय आयुष्यभर तुम्ही नवरा बायको सोडून देतात आणि पुन्हा आयुष्यभर हे याला आणि मेळ लागत नाही, तिला त्याला मेळ लागत नाही. हे असलं प्रकार गुरुमध्ये चालले झाले. तर एकतर तुम्ही करू नका हे असं दीक्षा वगैरे घेऊ बी नका. तुम्हाला जर नसेल पुढलं काही होत तर काही विशेष काही नसतं, फक्त तुम्हाला समजा महिना 2 महिना 4 दिवसाला 8 दिवसाला संपर्कात राहणं, अगर कधी मधी संपर्क ठेवणं, गुरुशी कॉन्टॅक्टमध्ये राहणं, या गोष्टी ठेवायला पाहिजेत. एकदा घेतलं की संपलं का आयुष्याचं? तसं नाही करायचं. तर मी आज का सांगलो असं, बऱ्याच जणांचे मेसेज आलेत मला माझ्याकडे, मला दीक्षा घ्यायची आहे वगैरे वगैरे. अजून मी तुम्हाला घेण्याबद्दल नाही, अजून घ्यायची असेल तर अजून नवीन कोणाला घ्यायचं असेल तर घेऊ शकतात.
त्यासाठी मी सांगतो तुम्हाला माहिती आहे की तुमची जन्मतारीख आवश्यक आहे, तुमचं संपूर्ण नाव, मोबाईल नंबर, एक छोटासा पासपोर्ट फोटो, व्हॉट्सअप नंबर असणारा मोबाईल नंबर, ह्या अशा गोष्टी तुम्हाला पाठवावं लागतील आणि गुरुदीक्षा घ्यायची असा उल्लेख करावा लागेल. तुम्हाला मी ऑनलाईन दीक्षा देणार आहे, परंतु घेण्यापूर्वी, दीक्षा घेण्यापूर्वी लक्षात ठेवा की तुम्हाला आयुष्यभर मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला कधीमध्ये तरी कमीत कमी संपर्कात राहावं लागेल. एकदा घेतलं की सोडून दिलं जमत नसतं, कारण आम्हाला तिथं शपथ घ्यावं लागते, मी याला आयुष्यभर साथ देईल. मला पाप लागत नाही, मी अंगावर घेत नसतो, कारण मी कधीच सोडत नाही कुणाला, मी कुणाला सोडत नाही मी, कारण पण समोरचे व्यक्तीकडून सोडण्याचं येतं ना, त्यांच्यासाठी बोलतोय मी. तुम्ही दीक्षा घेऊन जर सोडासोडीचा प्रयत्न केला तर तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम आला आयुष्यामध्ये तर त्याची जबाबदारी माझी काही नाही, कारण तुमच्याविषयी माझं मत अगर वाईट भावना तयार झाली तर तुमची सुधारणा होणार नाही. त्यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला दीक्षा घ्यायची आहे तर पूर्ण विचार करून घ्या. आणि दुसरी गोष्ट आता सांगायचं म्हणजे की ज्यांनी घेतले आता आणि जर तुम्हाला परत तुम्हाला पुढे चालू ठेवायचं असेल, कुणी आता समजा काही कारणास्तव संपर्क तुटले असतील काय असेल, तर परत एकदा ह्या गुरुपौर्णिमेच्या अगोदर परत तुम्ही विसरला असाल तर तुमचं नवीन नंबर काय असेल तो नंबर, तुमचं नाव, फोटो मला परत पाठवा. कारण नवीन जुन्या माणसाचे काही विसर काही राहिला असेल, काही प्रॉब्लेममुळं संपर्क तुटला असेल तर त्यांनी परत एकदा आपल्याला समजा जोडायचं आहे. आणि ज्यांना जोडायचंच नाही त्यांनी नाही जोडलं तरी चालतं, कारण तुमच्या सगळ्याच्या याद्या आहेत, मला कुणी कुणी घेतलेले हे माझ्याकडे आहे सर्व. त्यांच्यासाठी काय करायचा कार्यक्रम ते मी करू शकतो. फक्त मी माझं कर्तव्य मी करतच राहणार आहे, कारण मला तुम्ही जरी सोडलं तरी मी काही कोणाला सोडत नाही, कारण मला ते ईश्वरापुढे करावंच लागेल, मार्गदर्शन करायचं, एक शपथ घेतलेली ती करावंच लागेल मला. तर जास्त वेळ घेत नाही, कारण अजून आपल्याला आता 10-12 दिवस हेच सांगायचं वेगवेगळ्या पद्धतीनं काय काय गुरुच्या संदर्भात काय असतं ते. तर आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.